आता थेट जातोय भगवान भक्ती गडावरती, कारण पंकजा मुंडे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी मोठा जनसमुदाय जमलेला आहे. साध्या पद्धतीनं आजचा त्यांचा दसरा मेळावा आहे, मात्र शक्ती प्रदर्शन सुद्धा तितकं जोरदार होताना पाहायला मिळतंय. आपण बघतोय दुतर्फा अशा पद्धतीनं पुष्पवृष्टी करण्यासाठी जेसीबी लावण्यात आलेले आहेत. बीडमधली आता ही जुनी परंपराच झाली असं म्हणावं लागेल की या ठिकाणी जेसीबी लावून अशा पद्धतीनं पुष्पवृष्टी केली जाते. मात्र यावेळेला अर्थातच खर्च कमी करायचा आहे आणि पूरग्रस्त भागात मदत द्यायची आहे. या भागामधली मदत ही खरं तर जास्त गरजेची आहे हे लक्षात घेऊन पंकजा मुंडे यांनी साध्या पद्धतीनं हा मेळावा होईल असं म्हटलेलं होतं आणि त्यामुळे एकच जेसीबी लावलेला आहे आणि त्यातनं पुष्पवृष्टी करण्यात आली. मात्र जोरदार शक्ती प्रदर्शन आपण बघतोय भगवान भक्ती गडावरती. आता पंकजा मुंडे काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे. एकीकडे आता त्या मंत्री आहेत आणि त्यामुळेच त्यांची मंत्रीपदी जबाबदारी वेगळी आहे, त्यामुळे समाजाशी भाष्य करत असताना, समाजाशी बोलत असताना त्या काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे बीडमध्ये झालेला धुवाधार पाऊस आणि त्या पावसामुळे अक्षरशः धुळधाण उडालेली आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. कधी नव्हे तो इतका पाऊस या भागामध्ये कोसळलेला आहे, त्याचा फटका प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे. आता पंकजा मुंडे या सगळ्या विषयांवरती, त्याचबरोबर ओबीसी मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा गेल्या काही दिवसांपासून प्रचंड गाजतोय. या आरक्षणाच्या माध्यमातून स्वतः ओबीसी सेलच्या त्या एक भाग आहेत, ओबीसींसाठीची जी उपसमिती नेमलेली आहे त्याचा त्या सदस्य आहेत आणि त्यामुळेच एकीकडे भगवान भक्तीगडावरती जमलेली ही प्रचंड गर्दी, जनसमुदाय आहे मोठ्या संख्येनं. गोपीनाथ मुंडे यांचे फलक सुद्धा या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि यावेळेला आता पंकजा मुंडे काय बोलणार याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष आहे. गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलं तर त्यांच्या या दसरा मेळाव्यातनं त्यांची नाराजी त्या स्पष्टपणे बोलून दाखवत असत. आता आज मात्र त्या काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांची जी इच्छा होती मध्ये त्यांचा समावेश होणं आणि त्यानंतर आता त्यांच्यावरती वाढलेली जबाबदारी या अनुषंगानं त्यांचं भाष्य महत्त्वाचं ठरेल.
आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी बीडमधनं आहे. पंकजा मुंडे भगवान गडावर दाखल झालेल्या आहेत. पंकजा मुंडे आज भगवान गडावर काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
अलंकारार्थे अक्षरां समर्पयामि. सद्गुरु भगवान बाबा देवता नमः. सुगंधित पुष्पाणि पान्तु समर्पयामि.
जेसीबीतनं पंकजा मुंडे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली आणि त्यानंतर त्या भगवान गडावर दाखल झालेल्या आहेत.
पुनर्वे हरि ओम जज्ञेन जज्ञमनि देवस्थाने अलंकारार्थे अक्षरां पान्तु समर्पयामि. सद्गुरु भगवान बाबा देवता महान नमस्कार करा. नमस्कारं करोमि ताः.
तर पंकजा मुंडे या भगवान गडावर दाखल झालेल्या आहेत.
ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, आपनाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
भगवान बाबांचं दर्शन घेतल्यानंतर काही वेळातच मेळाव्याला सुरुवात होणार आहे.
सद्गुरु भगवान बाबा देवता महानैवेद्यं पंचखाद्यानि भक्ष्य भोजनमहं करोमि तत्सद कृष्ण अर्पण वस्तू सद्गुरु भगवान बाबा देवता प्राणाय स्वाहा विनाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा आपनाय स्वाहा ब्रह्मणे नमः.
सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी असतील, त्या व्यतिरिक्त मुंडे समर्थक यांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय आणि त्या सगळ्यांचं स्वागत हे स्वीकारत आता पंकजा मुंडे भगवानगडावर पोहोचलेले आहेत.
तत्सद कृष्ण अर्पण खाली पाणी ठेवून द्या. तत्सद कृष्ण अर्पण वस्तू
आज बीडमध्ये दोन मेळावे होत आहेत, दोन दसरा मेळावे होत आहेत. एकीकडे पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा, दुसरीकडे नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होतोय.
सद्गुरु भगवान बाबा देवता महाभवानी भक्ती जय.
आणि पंकजा मुंडे आज राज्यातील विविध विषयांच्या संदर्भात मेळाव्यात काय बोलणार याकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
सद्गुरु भगवान बाबा की. आरती चला वरती.
त्या कोणता उपदेश करतात आपल्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना हे सुद्धा पाहायचं आहे.
सगळ्यांनी शांतता बाळगा. बाबांची आरती यानंतर होणार आहे. सगळ्यांनी शांतता बाळगा.
कारण एकीकडे राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, खास करून मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
पत्रकारांवरती काही फेकू नका खालून, आपल्याला विनंती आहे.
बीड जिल्ह्याला सुद्धा पावसाचा प्रचंड फटका सहन करावा लागला.
आता आरती घेतली का वर?
काही दिवसांपूर्वीच पंकजा मुंडे यांनी शेतकऱ्यांशी बातचीत केली, नुकसान झालेलं आहे तिथे जाऊन पाहणी केली.
राष्ट्रसंत भगवान बाबांची आरती होणार आहे. आरतीची सामग्री आणली आहे का वरती?
या सगळ्या मुद्द्यांच्या बाबत त्या काय बोलणार हे पाहायचंय. त्या व्यतिरिक्त ओबीसी मराठा आंदोलन आणि ओबीसी मराठा आरक्षण या सगळ्या संदर्भात सुद्धा त्या आपली काही भूमिका मांडतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
टेक्निशियन मंडळी, बाबांची आरती यानंतर आपल्याला सूचना दिल्यावर लावायची आहे, तोपर्यंत तुम्ही तयार राहा.
तर सर्व समर्थकांचं अभिवादन स्वीकारत आता पंकजा मुंडे भगवानगडावर दाखल झालेले आहेत.
आरती तयार ठेवा, आपल्याला सूचना दिल्यानंतर आपण आरती प्ले करू.
जेसीबी मधून पंकजा मुंडे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात या मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि त्यापूर्वी त्या भगवानगडावर दाखल झालेल्या असून भगवान बाबांचं दर्शन घेतलं जात आहे.
आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे आपल्याला संबोधित करण्यासाठी आता काही क्षणातच व्यासपीठावरती दाखल होत आहेत.
तिथे आरती होणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात होईल.
इतर सर्व मान्यवरांचं मोठ्या संख्येनं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
हजारोंची संख्या आपल्याला मुंडे समर्थकांची पाहायला मिळते.
राष्ट्रसंत पूजनीय बाबांच्या प्रतिमेला वंदन या ठिकाणी होत आहे.
एकीकडे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे या समर्थकांची आणि पंकजा मुंडे यांचे विचार ऐकणाऱ्यांसाठी, ऐकायला येणाऱ्यांसाठी त्यांचं नियोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि थोड्याच वेळात या दसरा मेळाव्याला सुरुवात होईल.
काही क्षणातच आता बाबांची आरती संपन्न होईल. बैसोनी पाणियावरी वाचली ज्ञानेश्वरी, आपल्या कंठात या विश्वाला घर समजणाऱ्या माऊलींची प्रतिमा साकारण्याचं काम ज्या बाबांनी आयुष्यभर केलं त्या बाबांच्या विचारानं आपण प्रभावित होतोय. समोर पाण्याच्या बॉटल्स आणि बाकी काही गोष्टी जे फेकतायत पाठीमागून, आपल्याला विनंती आहे काही फेकू नका पत्रकारांच्या वरती.
अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, पंकजा मुंडे भगवानगडावर दाखल झाल्यात, किती वेळात मेळाव्याला सुरुवात होईल?
या संपूर्ण कार्यक्रमाचं वार्तांकन ते करतायत, आपल्याला हात जोडून विनंती केली.
नक्कीच पंकजा मुंडे या ज्या आहेत तर मेळाव्याच्या स्थळी दाखल झालेल्या आहे आणि काही वेळात त्या व्यासपीठावर देखील दाखल होतील. त्यानंतर या मेळाव्याची सुरुवात होणार. व्यासपीठावर आपण बघितलं तर महादेव जानकर हे देखील पोहोचलेले आहे आणि थोड्या वेळातच पंकजा मुंडे या देखील त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर ते या सगळ्या मेळाव्याला संबोधित करतील. आपण मेळाव्याच्या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. तरुणांची मोठी संख्या आपल्याला पाहायला मिळते. जोरदार घोषणाबाजी देखील इथे केली जाते. त्यामुळे आता पंकजा मुंडे हे व्यासपीठावर पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या बाजूने व्यासपीठावर पोहोचले आणि थोड्या वेळातच आता पंकजा मुंडे ह्या पुढे व्यासपीठावर येतील आणि आपल्या या सगळ्या मेळाव्यात जे लोक जमले आहेत त्यांना संबोधित करतील. ऋतुजा,
मोहसिन, आणखी एक महत्वाचं, दसरा मेळाव्याला या पंकजा मुंडेंच्या किती वर्ष पूर्ण झालेले आहेत, यंदाचं कितवं वर्ष आहे, यंदा काय नेमकं आपल्याला या भाषणामधून ऐकायला मिळेल, काय अंदाज?
नक्कीच यापूर्वी जर ही सगळी दसरा मेळावा जो आहे तर भगवानगडावर व्हायचा, तो गोपीनाथ मुंडे यांच्या उपस्थित व्हायचा. पण का-, काही दिवसांपूर्वी आपण गेल्या काही वर्षात आपण बघितलं तर पंकजा मुंडे आणि जे भगवानगडचे प्रमुख आहेत त्यांच्यातील वाद हा टोकाला पोहोचला होता आणि त्यानंतर त्या ठिकाणी दसरा मेळाव्याला विरोध झाला आणि त्यानंतर पंकजा मुंडे यांनी सावरगाव घाट म्हणजे येथे भगवान भक्तीगडावर दसरा मेळावा घेण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासून ही परंपरा आता पंकजा मुंडे यांची कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि यंदाही याच भगवान भगवान भक्तीगडावर म्हणजे सावरगाव घाटावर हा दसरा मेळावा होताना आपल्याला पाहायला मिळतो.
मोहसिन, या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे सहभागी होणार आहेत का?
ऋतुजा,
ते दाखल झालेत का?
नक्कीच धनंजय मुंडे हे देखील या मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचणार असल्याचं आपल्याला कळत आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय की कार्यक्रमाच्या सुरुवात झालेली आहे, प्रार्थना केली जाते आणि त्यानंतर पंकजा मुंडे या पुढे व्यासपीठाच्या मुख्य व्यासपीठावर येतील आणि त्यानंतर ते या सगळ्या लोकांना संबोधित करतील.
मोहसिन, मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा एकीकडे आहे, दुसरीकडे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात सुद्धा त्या भाष्य करतात की हे पाहायचंय. मोहसिन, काही वेळासाठी थांबवतीये.
दिसे शांतीची शोभा, तुळशी उगवला, रक्त सांडले जेथे, धावून आले देवा, दिले अभय तेथे, आरती भगवान बाबा, चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत, दिसे शांतीची शोभा, बैसोनी पाण्यावरी, वाचली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी, झाली कीर्ती चराचरी, आरती भगवान बाबा, चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत, दिसे शांतीची शोभा.
दृश्यांवर आपली नजर असेल. यानंतर आपण नारायणगडावरील आढावा घेऊया. त्यासाठी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, काही वेळातच तिथल्या सुद्धा मेळाव्याला सुरुवात होणार आहे. जरांगे पाटील हे रवाना झालेले आहेत. एकंदरीतच नियोजन, तयारी आणि कार्यकर्त्यांच्या काय भावना?
ऋतुजा, अगदी काही वेळातच मनोज जरांगे पाटील हे नारायणगडावरती दाखल होणार आहेत. मी आता याच नारायणगडाच्या मार्गावरती आहेत आणि आपण जर बघितलं तर या मराठा बांधवांमध्ये मोठा उत्साह खरं तर बघायला मिळतोय. ठिकठिकाणी अशा प्रकारे जे हे मराठा बांधव येत आहेत त्यांच्या नाश्त्याचे असेल, चहा पाण्याचे असेल सोय ही केली जाते. आपण समोर ही दृश्य जर बघितली तर अगदी म्हणजे या सर्व वाहनांवरती असेल, गाड्या भरून हे लोक येत आहेत आणि पुढे जरांगे पाटलांनी खरं तर आज काय बोलतायत त्याकडे त्यांचं लक्ष हे लागलेलं आहे. आज आपण बघितलं तर नारायणगडावरती गेल्या वर्षीपासून हा दसरा मेळावा जो आहे तो जरांगे पाटलांच्या उपस्थितीत होतोय. गेल्या वर्षी देखील खरं तर लाखो मराठा बांधव हे राज्यभरातून इथे दाखल झालेले होते आणि आज देखील आपण बघितलं तर पूरग्रस्त ही सर्व परिस्थिती, शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, त्यामुळे साध्यापणाने हा मेळावा होणार आहे. मनोज जरांगे पाटलांची तब्येत ही बरी नाही, मात्र तरी देखील त्या ॲम्ब्युलन्सने निघाले, थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. आपण इथे बघितलं तर या काही महिला आहेत का तर ट्रॅक्टरवरती ते आलेल्या आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे आपण ते जाणून घेणार आहोत. ताई, कुठून आले? कुठून आले तुम्ही? कुठून आले? कुठून आले?
पाडळी, पाडळी गावाहून आलो.
बरं, काय कसा उत्साह आहे?
लई भारी उत्साह आहे. लोक जमन त्याच्यात येतात, कोणी बैलगाडीने, कोणी मोटरसायकलीवर, कोणी ट्रॅक्टर मध्ये पण चालले, तर कोणी जागोजागी जेवायची व्यवस्था आहे, चहाची व्यवस्था आहे, पाणी प्यायची सुद्धा व्यवस्था केलेली आहे जागोजागी.
काय अपेक्षा आज, काय बोलतील जरांगे पाटील?
अपेक्षा फक्त आम्हाला जरांगे पाटलांना बघायचं एवढीच अपेक्षा आहे.
अरे बापरे, तुम्ही कुठले ताई?
आम्ही पाडळी.
पाडळीचे आले. काय एवढं याने आले, ट्रॅक्टर बसून आले, काय एवढा उत्साह?
काय कार्यक्रमाला म्हणजे जरांगे पाटलाचे
जरांगे पाटला नाही ऐकायला आले.
हो.
काय वाटतं, आरक्षण मिळणार का? काय झालं?
आता मग अपेक्षा हा भेटणार आहे.
भेटणार. करता हा उत्सव आहे, त्या महिला सर्व आहेत आणि दूर दूरून त्या इथे येऊन दाखल झालेल्या आहेत. काही पुरुष मंडळी देखील त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा, काय वाटतंय आज चहा पाण्याची सर्व व्यवसाय करण्यात आली आहे, आज काय वाटतं, काय पुढे होणार आज?
चांगले चांगलं बोलणार जरांगे पाटील.
काय बोलणार जरांगे पाटील? जरा चांगलं.
हा, जरांगे पाटील आज आम्हाला मन म्हणजे त्यांचं मनोगत व्यक्त करतील की आम्हाला पुन्हा मार्गदर्शन करतील, पुढला मार्ग आरक्षणासाठी लढायसाठी आपल्याला अजून काय मार्ग आपल्याला निवडता येईल का, तर अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन आता आम्हाला आमची आशा आहे की जरांगे पाटील आम्हाला पुढचं नियोजन दाखवण्याचा प्रयत्न करतील म्हणून संबोधित करतील.
आता मुंबईला करता गेले होते, गॅझेट वगैरे सगळं काय झालं, पुढे वाटतंय आरक्षण मिळालंय वाटतंय का?
पन्नास टक्के मिळालेलं आहे आणि जे काही आता थोड्या अडचणी राहिलेल्या आहेत, समजा कुणबी प्रशासनामधून थोड्या अडचणी येतात, थोड्या अंमलबजावणी जी राहिली ती आता जरांगे पाटील ते जरांगे पाटील ते गडावर
हा सापडली, हरी बाबूराव तांबे आमच्या पंजोबा, त्यांची कुणबी नोंद सापडली आम्हाला, आम्हाला मिळालं बी प्रमाणपत्र.
आज आम्ही बघितलं तर अनेक ठिकाणी विजयी दसरा मेळावा असं बघायला मिळत आहे, काय कारण आहे?
कारण मराठवाड्याला आतापर्यंत जे नेतृत्व लागलं नव्हतं, समजा गरिबांसाठी, गरीब म्हणजे मराठा होता त्याच्यासाठी आतापर्यंत नेतृत्व आणि मनोजदादाच्या स्वरूपात जे लागले म्हणजे नेतृत्व लागले त्या समाज हा पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे.
आपण बघत आहोत मराठा समाज पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहेत अशा भावना ते व्यक्त करतायत. आता थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे नारायणगडावरती पोहोचणार आहेत. तब्बल साडेतीनशे एकरवरती त्यांची सभा होणार आहेत आणि जरांगे पाटील नक्की काय बोलतात त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ऋतुजा,
निश्चित प्रांजल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर पंकजा मुंडे या भगवानगडावर दाखल झालेल्या आहेत, तिथली थेट दृश्य आपण पाहूयात. व्यासपीठावर त्या पोहोचलेल्या आहेत.
आदरणीय ताईसाहेबांचं मनापासून स्वागत आहे.
धनंजय मुंडे सुद्धा आपल्याला व्यासपीठावर पाहायला मिळत आहेत.
भगवी पताका, शिवछत्रपतींनी जी समतेचा विचार घालून दिलाय ती शिवरायांच्या विचारांची पताका ध्वज फडकावून या दसरा मेळाव्याला सुरुवात या ठिकाणी होतीये.
त्यासोबतच प्रीतम मुंडे आहेत आणि पंकजा मुंडे यांचा मुलगा सुद्धा उपस्थित आहे. काही वेळातच भाषणाला सुरुवात होणार आहे. हजारोंची गर्दी हे पंकजा मुंडे यांचे विचार ऐकण्यासाठी झालेले आहे.
सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत आहे. यानंतर लगेचच ताईसाहेबांचं स्वागत होणार आहे.
गर्दी जमलेली आहे आणि आजच्या या मेळाव्यात पंकजा मुंडे काय बोलणार, काय भाषण करणार, कोणकोणते मुद्दे त्यामध्ये चर्चिले जाणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.
संत भगवान बाबा स्मारक मंदिर ट्रस्टच्या वतीनं ताईंचं स्वागत होईल. अध्यक्ष सुदामरावजी सानप पाटील, ट्रस्टी प्राचार्य वसंतराव सानप आणि संदेशजी सानप सरपंच यांना विनंती आहे, ताईंच्या स्वागताला लगेच समोर या.
गोपीनाथ मुंडे यांच्या नंतर पंकजा मुंडे यांनी ही दसरा मेळाव्याची परंपरा कायम ठेवली आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्या भगवान गडावर आता मेळावा घेत आहेत.
ताईंच्या स्वागताला लगेच समोर या, ज्यांचा उल्लेख झालाय. ट्रस्टच्या वतीनं ट्रस्टच्या वतीनं संत भगवान बाबा स्मारक मंदिर ट्रस्ट सावरगाव घाटच्या वतीनं ताईंचं स्वागत होत आहे.
नुकताच महत्त्वाचा मुद्दा असलेला ओबीसी मराठा आरक्षणासंदर्भातला संघर्षाच्या संदर्भातला मराठा आरक्षणासाठी जी आर हा काढण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात सुद्धा त्या काही भाष्य करतात का हे पाहायचं आहे.
लगेच स्वागताला समोर या. शांत राहा तुम्ही, खाली बसून घ्या. तुम्ही शांत खाली बसून घ्या. सगळ्या समोरच्यांना विनंती आहे. ताईंचं स्वागत होईल. आदरणीय पंकजा ताई साहेबांचं स्वागत सुरुवातीला होईल. मी
दरम्यान धनंजय मुंडे यांनी भगवान गडावर भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, त्यानंतर ते व्यासपीठावर पोहोचले.
विनंती करतो संत भगवान बाबा स्मारक मंदिर ट्रस्ट सावरगाव घाट अध्यक्ष
नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांची सुद्धा भेट झालेली आहे आणि भगवान गडावर उभारण्यात येणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराची धनंजय मुंडे यांनी स्वतः पाहणी केली आहे. भगवानगड ट्रस्टला शासनानं वन विभागाची जमीन दिल्यामुळे त्यांनी शासनाचे आभार सुद्धा मानलेले आहेत.
त्याच्या प्रकरणात दशकं गेली, पण काल मात्र या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी, अजितदादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्नपूर्वक दसऱ्याच्या अगोदर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आदरणीय अमित शहा साहेब आणि आदरणीय भूपेंद्र सिंग साहेब यांच्याकडून ही दहा एकर जागा आता गडाला देण्याचा निर्णय झालाय. त्याचं पत्र सुद्धा या ठिकाणी आलंय आणि लवकरच या बाबतीत हस्तांतराचा सुद्धा एक फार मोठा कार्यक्रम होईल. ही एक आज आगळी वेगळी भेट भगवान गडाला मिळाली.
तर या भेटी संदर्भात धनंजय मुंडे यांनी भाष्य केलेलं आहे. भगवानगड ट्रस्टला शासनानं वन विभागाची जमीन दिल्यामुळे त्यांनी शासनाचे आभार मानलेले आहेत आणि या मुद्द्यासंदर्भात सुद्धा पंकजा मुंडे आजच्या भाषणातनं काही बोलतात का हे पाहायचं आहे. व्यासपीठावर पंकजा मुंडे यांची भेट घेण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेकांची गर्दी आहे आणि हे सर्व अभिवादन स्वीकारल्यानंतर काही वेळात भाषणांना सुरुवात होणार आहे.
संत भगवान बाबा स्मारक मंदिर ट्रस्ट सावरगाव घाटच्या वतीनं आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. हे सगळे ग्रामस्थ ताईसाहेबांचं स्वागत करतायत आणि त्याच्यानंतर लगेचच या ठिकाणी पाटोदा तालुक्याच्या वतीनं ताईसाहेबांचं स्वागत होणार आहे.
मात्र बीडमध्ये आज दोन महत्त्वाचे मेळावे होत आहेत. एकीकडे पंकजा मुंडेंचा हा भगवान गडावरचा मेळावा आणि दुसरीकडे नारायणगडावर जरांगे पाटील यांचा होणारा हा मेळावा.
तत्पूर्वी ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत होत आहे ट्रस्टच्या वतीनं आणि यानंतर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड मजूर व मुकादम वाहतूकदार संघटनेच्या वतीनं ताईंचं स्वागत होईल.
जरांगे पाटील यांच्या मेळाव्याचं दुसरं वर्ष, तर पंकजा मुंडे यांच्या या मेळाव्याची अनेक वर्ष सध्या सातत्यानं हा मेळावा सुरू आहे आणि राज्यातल्या अनेक महत्त्वाच्या सध्याच्या विषयाच्या संदर्भात आपली काही भूमिका पंकजा मुंडे मांडतात का हे पाहायचंय.
या सगळ्यांना विनंती, आपण स्वागतासाठी समोर या. गोरक्षदादा रसाळ, कृष्णा तिडके, सुरेश तात्या दत्तोबा दादा भांगे, सुखदेव सानप, संजय तिडके, रामहरी दराडे, सर्जेराव जायभाय, तुकाराम तिडके, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड मजूर व मुकादम वाहतूकदार संघटनेच्या वतीनं ताईंचं स्वागत ही सगळी मंडळी करतायत.
मुंडे समर्थकांसाठी या मेळाव्यामध्ये आलेल्यांसाठी बसण्याची सोय करण्यात आलेली आहे, पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तुकारामजी तिडके, प्रवीणजी बांगर, दशरथ दादा वनवे, बाळासाहेब शेकडे, संजय कीर्तने या सगळ्यांना विनंती आहे या संघटनेच्या वतीनं ताईंच्या स्वागताला आपण वरती या. शांततेत सगळे वरती या ताईसाहेबांच्या स्वागतासाठी. संजय कीर्तने, सचिन मैन, जयदेव तिडके, विजय दराडे, अशोकजी बडाडे बरा बडे. ज्यांनी सत्कार केलाय ते खाली चला. ज्या ग्रामस्थांनी आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत केलंय त्यांना विनंती आहे आपण आता मंचाच्या खाली चला.
सर्वांनी वरून टेजून कोणीही उडी मारणार नाही याची दक्षता घ्या.
तर अनेकांची गर्दी असल्यामुळे व्यासपीठावर सुद्धा पंकजा मुंडे यांची भेट घेण्यासाठी अनेक जण दाखल होत असल्यामुळे वारंवार सूचना केल्या जात आहेत.
सर्वांनी शांतता राखा.
प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी आणि
लोक इथे शांतता राखायला नाही आले ते.
त्या संदर्भातल्या सूचना कार्यकर्त्यांना केल्या जात आहेत. व्यासपीठावर धनंजय मुंडे आहेत, प्रीतम मुंडे आहेत आणि पंकजा मुंडे यांचा मुलगा सुद्धा उपस्थित आहे.
ताईसाहेबांचं स्वागत ही सगळी मंडळी करतायत.
आणि
सतीश सानप, शिवाजी सानप, सर्व ऊसतोड मजूर व मुकादम यांच्या वतीनं आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत होतंय. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड मजूर व मुकादम वाहतूकदार संघटनेच्या वतीनं दुर्गा मातेची प्रतिमा देऊन ताईंचं स्वागत होत आहे. त्यानंतर या ठिकाणी पाटोदा तालुक्याच्या वतीनं ताईंचं स्वागत होईल. पाटोदा तालुक्याच्या वतीनं महेंद्रजी गर्जे, मधुकरजी गर्जे, अनुरजजी सानप, संतोषजी राख, पांडुरंगजी नागरगोजे, संजयजी सानप, देवीदासजी शेंडगे, महेंद्रजी गर्जे, यशराज सानप, सुधीरजी घुमरे या सगळ्यांना विनंती आहे पाटोदा तालुक्याच्या वतीनं ताईंचं स्वागत करायचं आहे. बाकी ज्यांनी सत्कार केला आहे ते आता मंचाच्या खाली त्यांनी जायचंय, त्यांना विनंती आहे. ज्यांच्या वतीनं स्वागत झाले त्यांनी खाली जा. पाटोदा तालुक्याच्या वतीने पाटोदा तालुक्याच्या वतीनं यानंतर ताईंचं स्वागत होत आहे. आदरणीय ताईसाहेबांना विनंती आहे पाटोदा तालुक्याच्या वतीनं आपलं स्वागत आपण स्वीकारायचं आहे. लवकर ताईंचा सत्कार आपण करा, आपल्याला विनंती आहे. बाकी स्टेजवरती असलेले सगळे आपण खाली बसून घ्या.
शोषितांचा वंचितांचा आवाज आणि त्या माध्यमातून त्यांच्यासाठीचे विचार मांडण्यासाठी पंकजा मुंडे आता काही वेळात भाषण करतील, अशीच एकंदरीत या मेळाव्याची खासियत आहे, ओळख आहे.
समोर व्यासपीठावरती जे आहेत त्यांना विनंती आहे ताई साहेबांचं स्वागत आपल्या वतीनं झाल्यानंतर आपण लगेच खाली येऊन बसा.
आणि मुंडे समर्थकांना सुद्धा आता उत्सुकता आहे पंकजा मुंडे आपले कोणते विचार मांडणार, काय भूमिका मांडणार यासाठी.
पाटोदा तालुक्याच्या वतीनं आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. पाटोदा तालुक्याच्या वतीनं आदरणीय ताईसाहेबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. मंचावरती आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या सन्माननीय प्रीतमताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. सन्माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेबांचंही या ठिकाणी स्वागत आहे. इतर सर्वांचं स्वागत आहे.
आजच्या या दसरा मेळाव्यानिमित्तानं अनेक जण पंकजा मुंडे यांना भेटण्यासाठी आलेले आहेत आणि ही गर्दी उसळली आहे पंकजा मुंडे यांची भेट घेण्यासाठी. त्यांचं स्वागत काही वेळापूर्वी करण्यात आलं.
आदरणीय ताईसाहेबांचा सन्मान स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर आदरणीय माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेबांचं शब्दसुमनाने स्वागत आहे. प्रीतमताईंचंही स्वागत आहे. महादेवरावजी जानकर साहेबांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. वेळेअभावी सर्वांचं स्वागत शक्य नाही. सगळे स्टेजवरती ज्यांनी सत्कार केलाय कृपया खाली लगेच चला. आपल्याला हात जोडून विनंती आहे, ज्यांनी सत्कार केलाय ते लगेच खाली चला. आर्यमन दादांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेबांचं शब्दसुमनाने स्वागत आहे. सन्माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. उमाताई खापरे यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. बाळराजे दादा पवार यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. व्यासपीठावरती असलेल्या सर्व केशवदादा आंधळेंचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. सर्जेराव तात्या तांदळे यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख साहेबांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. प्रदेशचे प्रवक्ते रामजी कुलकर्णींचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. कृपया पलीकडून स्वतःला जपा, उड्या मारून खाली येऊ नका. आपल्याला हात जोडून विनंती आहे. त्या तरुण बांधवांना विनंती आहे, प्रशासनाच्या बांधवांना विनंती आहे, तिथे काही दोन लोक थांबा कृपया, आपल्याला विनंती आहे. ऊसतोड संघटनेच्या वतीनं ताईसाहेबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
हॅलो
या स्वागताच्या नंतर पाटोदा तालुक्याच्या वतीनंही ताईसाहेबांचं स्वागत होत आहे.
हॅलो हॅलो.
उपस्थित असलेले आपण सर्वच जण, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच जण स्वागताला उचित पात्र आहेत. मात्र वेळेअभावी शब्द सुमनांनी आलेल्या सर्वांचं शब्द सुमनांनी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय आमदार नारायणजी कुचे यांचं स्वागत आहे. आमदार मनोजजी कायंदे यांचंही स्वागत आहे. इतर सर्व आमदारांचं मनापासून सहर्ष स्वागत या ठिकाणी आहे. सगळ्यांनी खाली बसा. यानंतर लगेचच आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी दबंग खासदार आदरणीय प्रीतमताई आपल्याला शुभेच्छा देत आहेत, प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करतायत. जोरदार टाळ्याने आपण प्रीतमताईंचं स्वागत करायचं आहे आणि ताईसाहेबांना विनंती करायची या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करायचंय, शुभेच्छा आपण या निमित्तानं द्यायच्यात. बाकी सगळे खाली बसून घ्या स्टेजवरती. आता सगळ्यांना विनंती आहे.